नमस्कार मित्रांनो, आज आमचा परतीचा प्रवास सुरू होणार आहे. तर आज आपण फेमस बँडचे मालक यांची मुलाखत घेणार आहोत.
असं काहीतरी जनतेला असं पटवून दिलं की आम्हालाही 5 मुली होत्या, 5 मुलीनंतर आम्हाला मुलगा झाला. त्यांचे पाहुणे त्यांच्या शेजारीच राहतात उपाध्याय म्हणून, त्यांनी त्यांना ते मीनाताई दाखवल्या. त्यानंतर त्यांना त्यांच्या काहीतरी आईच्या कृपेनं, काहीतरी मीनाताईंच्या श्रद्धेनं त्यांना त्या मीनाताईंनी काहीतरी त्या आईला आवाज दिला.
दे दे घेऊन जाईन त्याला तुम्ही.
मग ती आई त्यांच्या शब्दाला जागली. त्या शब्दाला जागल्यानंतर त्या भाऊंना, त्या ताईंना त्या आई सप्तशृंगीने खूप असा चमत्कार दिला आणि खूप असं वैभव दिलं. जे जीवनात जे पाहिजे ते आईने त्यांना भरभरून दिलं. 5 मुलीनंतर त्यांना मुलगा दिला. त्याबद्दल मीनाताईंची असलेली श्रद्धा सप्तशृंगीचे या आईंचे आपण खूप सर्वांनी मनपूर्वक आभार मानले पाहिजे. भाऊ, तुम्हाला काय वाटलं आमच्या आईंच्या दिंडीत आल्याबद्दल, किंवा तुम्ही तुमचा रथ पाठवला, तुमचा डीजे पाठवला, त्याबद्दल तुम्हाला काय वाटलं बुवा?
जे आईची जे कृपा होती ते आमच्यावर, त्यांनी श्रद्धा आम्हाला होती, ते मीनाताईंनी आम्हाला जे पाहिजे होतं ते फुल दिलं आम्हाला. त्यांचे खूप खूप आभार आहे आम्ही.
तुम्हाला असं वाटतं का बुवा आपण पुन्हा पुन्हा या आईच्या दिंडीत आलं पाहिजे, आपण काहीतरी म्हणजे आपली गरज संपली आपण यायचं नाही असं तर काही वाटलं नाही ना?
पुन्हा पुन्हा आलंच पाहिजे, येणारच आहेत आम्ही. जेव्हा आम्हाला सुट्टी राहिली, नाही नाही नाही, जेव्हा आम्हाला सुट्टी राहिली त्या पिरियडला आम्ही येऊच, म्हणजे 100% प्रत्येक दिंडीला आमचा बँड राहील, म्हणजे हो हो, येणार म्हणजे येणार.
2-2 मिनिटं होईना येणार.
सुट्टी.
बोला सप्तशृंगी माते की जय. हे बघा आमच्या दिंडीमध्ये सर्व आलेले आहे, या ताई पण नाशिकवरून आलेले आहेत. यांची अगदी श्रद्धा होती, खूप श्रद्धा होती, पण चुकून उकून आमच्याकडून त्या राहिल्या गेल्या. पण बघा आईची अशी श्रद्धा होती, आईने आम्हाला त्यांना पुन्हा आम्हाला त्यांनी तळ्यावर भेटल्या. भेटल्यानंतर आम्ही आमच्या आईचं साडी विसरून आलो. यांच्यावर सुद्धा आदिमायाशक्तीचा अगदी देवांचा वर्षाव आहे. त्यांनी ती साडी आईला त्यांनी तिथेच घालायला दिली. त्या दोघींचं मातृत्व, प्रेम, मैत्री खूप छान, खूप घनिष्ठ संबंध आहे. त्याबद्दल त्यांचाही आभार. आणि आमचे याई सुद्धा आलेले आहे दिंडीत, ते सुद्धा 10 वर्षापासून या दिंडीत येतात, त्यांचेही आभार. आमच्या शेजारी पाडेकर म्हणून राहतात, तेही आलेले, त्यांचेही आभार. खुळे एकनाथ राहतात, त्यांचे खुळे तुकाराम, त्यांचेही आभार. आमच्या आई पण आलेले आहे दिंडीत, त्यांचेही आभार. आणि माझी नणंद त्या पण आलेल्या आहेत, त्यांचेही आहे.
भुसावळवरून आले सांगा.
आणि हे बघा यांना 4 मुली आहे, यांना 4 मुली आहे.
4 पोरी घेऊन आली भुसावळ. मुलगा मागासाठी आलेले त्याले म्हणूनच रे.
मुलगा हे बघा यांना 4 मुली आहे आणि त्यांची खूप श्रद्धा आहे. त्यांना मध्य रस्त्यावर त्यांना दिसायचं बंद झालं, त्यांना दिसत नव्हतं, एका डोळा त्यांचा खूप लाल झाला.
पण आता
मग त्यांच्याकडं प्रार्थना केली, आई मला असं झालं तसं झालं. पण आईंच्या मागं खूप गर्दी असते आता ठेप्यावाल्यांची, प्रत्येकाचे विचार आचार वेगळे राहते. प्रत्येकाला वाटतं आई आमच्याकडे आल्यानंतर आपण काहीतरी विचारलं पाहिजे, आपल्याला काहीतरी बघायचंय. मग त्याच्यामध्ये त्यामुळे बघते मी तुझं पुढं, बघते मी पुढं. पण त्यांनी त्यांचं बघितल्यानंतर त्यांना 10-15 मिनिटात अगदी चांगलं दिसायला लागलं, पण त्यांना अगोदर अगदी भुरकं दिसत होतं. ताई दिसतं का खोटं? उसाच्या पालखीला आपण येत असताना खूप असा चमत्कार असं आम्हाला वाटलं, पण तुम्हाला वाटतो काय चमत्कार झाला?
हा, आता पहिले डबल डबल दिसायचं, आता दिसायला लागले चमत्कार.
नक्की का आम्ही खोटं बोलतो?
हो ना. नाही.
नक्की दिसतं ना?
हो.
बाकी तुम्ही काय काय बघितलं आमच्या पालखीमध्ये एवढे लांबून आले पुन्हा?
हा, मातीतून मोगऱ्याचा वास येत होता, लिंबाच्या पाल्यातून पण येत होता.
हा हा, बाकी काही तुमची काही जेवण वगैरे काही आमच्या दिंडीत काही वाटलं काही?
मोठ्याने बोल ना. मोठे तर बोल ना. काहीच कमी नाही, काहीच कमी नाही.
नक्की ना?
हो.
बोला सप्तशृंगी माते की जय. हे बघा, नमस्कार. आपण 21 वर्षापासून पायी दिंडीत येत आहोत सर्वजण, पण मग असं या नांदुरी गावामध्ये आईच्या पायथ्याशी आपल्याला या आजी, कमळा आजी, आपण त्यांना आजीच म्हणून ओळखतो, ते आपल्याला दरवर्षी इथं जागा देतात, ठेपा देतात. अगदी आपली त्यांच्या याच्यामध्ये कमानीमध्ये आई सप्तशृंगीच्या गडापर्यंत जर गाडी आली, त्यांचं वय एवढं असतानाही त्या आपला रथ काढून द्यायला येतात. ट्रक, रथ, मोटरसायकली सर्व काही काढून द्यायला त्या आजी स्वतः काठी घेऊन पळत येतात. अशी ही आपली मीनाताई, अशी आई आदिमाया शक्ती सप्तशृंगी, त्यांच्या आवाजाने या आजी सुद्धा अगदी त्या तरुणपणासारख्या जाग्या होतात. त्यांचं हे अभिनंदन. आणि आजी, तुम्हाला आम्ही इथं दिंडीवर आल्यापासून काय वाटतं?
बरं वाटतं.
नक्की?
हो.
हा का? काय अजून बाकी काही वाटतं का?
नाही नाही, बरं वाटतं.
छान वाटतं ना? आमचा काही त्रास वगैरे नाही ना?
हो हो. नाही नाही नाही. नाही.
बोला सप्तशृंगी माता की जय. बघा या आजींचं वय किती, तरी आजींना किती हेवा वाटतं आपल्या दिंडीबद्दल. मग आपल्याला पण काय वाटू नये, आपणही सर्वांनी इथून पुढे पुढच्या वर्षी 22व्या वर्षापर्यंत पदार्पण करणार आहोत, तरी सर्वांना या दिंडीचा हेवा वाटला पाहिजे. अशी आई आपण सप्तशृंगी चरणी प्रार्थना करूया. बोला सप्तशृंगी माते की जय.
चप्पल काढ रे.
सर्वांगी सुंदर वदिते दोराजी
कंठी जळके माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनते पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सर्व सुंदर वक्रतुंड माझा वाटणारे चरणा संकष्टी पावावे निर्मावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. दुर्गे दुर्घटवारी तुझ विन संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो आता संकष्टी वारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी व जयशासुरवदनी सुरवर विश्वर वरदे कारक संजीवनी. जय देवी. त्रिभुवनी पाता तुझ ऐसे नाही चारी श्रमले परंतु न उरले काही साई विवाद पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस लयवाई. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी व जयशासुरवदनी सुरवर विश्वर वरदे कारक संजीवनी. जय देवी. प्रसन्न वंदे प्रसन्न होसी निदाशा देशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी भवपाशा आंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा नरहरी कल्लिक झाला पथपंगलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी व जयशासुरवदनी सुरवर विश्वर वरदे कारक संजीवनी. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी व जयशासुरवदनी सुरवर विश्वर वरदे कारक संजीवनी. जय देवी.
देवी सप्तशृंगा अंबा गौतमी गंगा नटलिया गौरंगा ओठी शेंदूरंगा. जय देवी सप्तशृंगा. पूर्वमुख एक ध्यान जरा तुकली मान माते देई कान सप्तशृंगीचे पान ऐकगिरी सप्तशृंगा आंबा गौतमी गंगा नटलिया गौरंगा ओटी शेंदूरंगा. जय देवी सप्तशृंगा. माये तुझा बहुताट देई सगुण भेट प्रेमा एक गोट पावे भरीजे पोट नको करू मन भंगा. आंबा गौतमी गंगा नटलिया गौरंगा कोटी शेंदूर अंगा जय देवी सप्तशृंगा. मशीपुत्र महिषासूर दुष्टी कामासूर करी ढाल समशेर क्रोध उडविले शिर शिवशक्ती शिवगंगा आंबा गौतमी गंगा नटलिया बहुरंगा मोठी शेंदूर अंगा जय देवी सप्तशृंगा. नेवती राधासूत तुझी आरती गात अठराया तुझ्या हात अकरा बाय देत चरणा कमल गुंफा आंबा गौतमी गंगा नटलिया बहुरंगा मोठी शेंदूर अंगा जय देवी सप्तशृंगा.
जय श्री राम.
गाली लोटांगण वंदे नटर गंडोळ्या आईन रूप तुझे प्रेमिया भावे गोवाय मने मने.
त्वमेव सर्वं कायेन वाचा मनसेन्द्रियेण बुद्ध्यात्मना
आहे न वाचा
जय श्री राम.
करोमि यज्ञ सकल्पयामि नारायणादि समर्पये.
जय
अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भद्र. हरे हरे राम राम हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. ओम सप्तशृंगी माता की जय.
बोला अंबे माता की. अरे प्रेम से बोलो, अरे सारे बोलो, आगे वाले बोलो, अरे पीछे वाले बोलो. बोल बजरंग, बोल बजरंग. गडबड गोंधळ न करता आरती घ्या. गडबड गोंधळ न करता आरती घ्या. लहान मुलं गडबड गोंधळ करू नका. ताट गरम आहे, हळूहळू घ्या.
आहे. ए, आलो लांबून लांबून चटका.
जय श्री राम. जय श्री राम.
बोला सप्तशृंगी माते की जय.
सचिन चांगले आले पाहिजे सगळे. आजी हे, ते आजी लहान.
जय श्रीराम.
पाहिजे पुढच्या वर्षी.
हे बघा, आपण सर्वजण ये अगदी नांदुरी गावामध्ये, वणी गावामध्ये, अनिल यांच्या वस्तीवर आपण 21 वर्षापासून राहत आहोत.
राव बाई.
अगदी ते आपली अशी उत्तम अशी सेवा आपल्याला देतात. पाणी, अगदी आपले मुलं बाळ, आपण सर्वजण कधी कधी धिंगा मस्ती सगळं अस्तव्यस्त करून जातो, तरीही ते आपल्याला कधीही काही बोलत नाही. आपण त्यांच्या खरोखरच आभारी आहोत. अगदी आजकालच्या जमान्यात सगळी सुशिक्षित फॅमिली असल्यामुळे पण आपला सगळा गर्दी गोंधळ पाहून तरीही ते शांतता धरतात आणि आपल्याला जेवण, चहा, अगदी पाण्याची खूप म्हणजे खूप अशी मोठी सेवा ते आपल्याला देतात. आणि आता जाताना सुद्धा परतीच्या प्रवासाला सुद्धा त्यांचा आपल्याला चहा आहे, त्याबद्दलही त्यांच्या आई सप्तशृंगीच्या वतीने आपण आभार मानूया आणि बोला सप्तशृंगी माते की जय. तसे अनिल सरांना सुद्धा आपला प्रश्न विचारायचा आहे, आमची दिंडी आल्यापासून तुम्हाला काय वाटतंय, काय नाही वाटत?
भरपूर अनुभव आलेला आहे, सुख शांती.
जय श्रीराम.
हा, म्हणजे आम्हाला पण पाहिजे ना काहीतरी, त्यांच्या सौभाग्यवतीचे सुद्धा काहीतरी प्रश्न असतील, आपण ते ऐकले पाहिजे.
आईची दिंडी आल्यापासून सुख समृद्धी वगैरे सर्व प्रश्न व्यवस्थित हे झालेले आहेत.
जय श्रीराम.
सप्तशृंगी माते की जय.
बोल रे दादा.
बोला सप्तशृंगी माते की बोल अंबे माते की IBS बोलो.
जय. जय. जय माता दी.
ISI बोलो.
जय माता दी.
आगे वाले बोलो.
जय माता दी.
आई पीछे वाले बोलो.
जय माता दी.
बोलो बजरंग
बली की जय.
बोलो बजरंग
बली की जय. जय.
मम्मी मातरम. वंदे मातरम.